आपल्या कामाची दखल लोकांनी घेतली नाही तरी चालेल, पण वेळ जरूर घेणार हे लक्षात ठेवा. लोक काही म्हणू देत, आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की आपण खरं जगतो हे मात्र खरं आहे. सकाळ सकाळी जाऊन पहिला आज पेपर घेऊन आलो. मी पेपर घेऊन येतो तर दाद्यानं आज नाश्त्याला भजी आणून ठेवलेलं. तसं रोज नाश्ता तोच आणतोय सोडा, त्यात काही विशेष नाही. आई साहेबांना चारत चारत दोन घास मी बी खाऊन घेतलो. कसं आहे माहितीये का, परिस्थिती कशी असू दे, फक्त समाधानानं जगता आलं पाहिजे. मम्मीचं सगळं आवरून गंध लावून व्यवस्थित आपण तयार झालो, कारण गंध लावल्याशिवाय आपला दिवस चालूच होत नाही हो. लाख अडचणी आल्या तरी आपण Chalty ki o म्हणतोय आणि हसतच जगतोय कायम, त्यामुळे विषयच नाही. सगळं आवरून आई साहेबांच्या डोक्याला तेल पण लावून घ्यायचं होतं, नाहीतर मला लई काव खायला लागतोय. तेल लावून झालं की राहिलेला हात असं डोक्याला पुसायचा, म्हणजे तेल कुठं वाया जात नाही हो. कसं आहे, आईची सेवा करण्यासारखं पुण्य कशातच नाही आणि हे पुण्य कोणाच्या पण वाट्याला येत नाही हो. मी खूप नशीबवान आहे की मला आईची सेवा करायला मिळते. मी किती जरी आवरलं तरी आई साहेबांना असं रोज आरसा दावा लागतोय, त्याशिवाय विषयच नाही. लहानपणी आपल्या इच्छा ज्यांनी पूर्ण केल्या त्यांच्या इच्छा पूर्ण करायला काय लाज वाटायची. त्यामुळे जे काय वाटायला येईल ती भावना हसत स्वीकारा. मम्मीचं सगळं आवरून असं उन्हाला आणून बसवा लागते बघा रोज. चेष्टा, निंदा, अपमान या सगळ्या गोष्टी सोडा आणि फक्त प्रयत्न करत राहा. यश हे एक ना एक दिवस तुमच्या वाट्याला नक्की येईल. व्यायाम झाल्यावर पहिला मम्मीला चष्मा घालून घेतलो. आता राय साहेबांना आपल्या पेपर वाचायचा होता. ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं त्यांच्यापुढे तुमच्या पैशाचा मोठेपणा कधीच दाखवू नका, कारण आई बापांना आपल्यासाठी जे केले त्या उपकाराची परतफेड आपण कधीच करू शकत नाही. आणि किती जरी मोठं झाला तरी पाय हे जमिनीवरच राहिले पाहिजेत, कारण राजाचा रंक आणि रंकाचा राजा कधी होईल हे काही सांगता येत नाही.